राजवीर गव्हाणे कोरेगाव लाल काशोम, मयूर जाधव नाहोरा निळा काशोम. राजवीर गव्हाणे, मयूर जाधव नाहोरा निळा काशोम तयार राहा. तन्मय कोळपे मांडवगण हाय कन्फर्म थांबा.
पहिलवान विठ्ठलराव नागवडे बाबुल सर आपलं या ठिकाणी मनापासून सरचे स्वागत.
संतोष कोळपे, सार्थक बिडकर सुरू करा. अभिषेक नाणेकर चिंचोली लाल काशोम, महेश येळे शिरसगाव निळा काशोम तयार राहा. प्रणव धुमाळ पिंपळे खालसा लाल काशोम विरुद्ध ओमकार ओमकांत धुमाळ पिंपळेच निळा काशोम. दोघही धुमाळ, दोघही पिंपळ्याचेच. शरद पाटील पराडे अध्यक्ष मालती डेरी, त्याचबरोबर मांडवगण पोलीस चौकीचे श्री गवळी साहेब आणि टेंगळे साहेब आपलं स्वागत आहे. त्याचबरोबर सन्मान्य कैलास काका फराटे पाटील आपलं या ठिकाणी शरद पाटील, कैलास काका फराटे पाटील आणि डॉक्टर सुजितराव शेलार शिरूर तालुका काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष, युवकचे अध्यक्ष उपस्थित आहेत. सगळी मंडळी येत असतात इथं आणि म्हणून सर्वांचं स्वागत या ठिकाणी आदरातिथ्य, कारण माणूस माणसाला जोडला जावा, माणुसकीचं सुंदर जग निर्माण व्हावं, माणुसकीचं सुंदर जग निर्माण व्हावं यासाठी या खेळाच्या माध्यमातून, कुस्ती स्पर्धेच्या माध्यमातून. लाल का लाल संकेत शिंदे का संकेत शिंदे ना? राजवीर गव्हाणे, राजवीर गव्हाणे, राजवीर गव्हाणे कोरेगाव लाल काशोम. राजवीर हातवरती करा, राजवीर राजवीर हातवर करा. शेवा मयूर जाधव, मयूर जाधव लक्ष द्या वगैरे सर, कवळा पैलवान आहे, एकदम लहान आहे.
पप्पू इकडे.
हा व्यवस्थित, सावकाश सावकाश बाळा, सावकाश व्यवस्थित खेळा. हा मोळी डाव, सावकाश सावकाश मोळी डाव, दोन दोन गुण मिळत असतात. ओपन टू फिनिश दहा गुणांचा फरक तो तगडाच आहे. आणि चला काय हरकत नाही, उतरणाऱ्याला महत्व आहे स्पर्धेमध्ये. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मयूर जाधव नाहोरा विजय, तन्मय कोळपे मांडवगण, सार्थक दरेकर, सार्थक दरेकर चला, प्राध्यापक शरद झोळ सर चला, तन्मय कोळपे हातवर करा. सार्थक दरेकर, तन्मय कोळपे, या की लवकर पैलवान. चला आता मोठ्या गटाच्या कुस्त्या पाहिजेत आपल्याला. महिला गट आणि ओपन गट, बुलेट गाड्यांचा गट, दोन बुलेट आहेत. म्हणून अखंड महाराष्ट्राला दिशा देणारी शिरूर केसरी कुस्ती स्पर्धा मांडवगण फराटाचे सर्व ग्रामस्थ आणि दादासाहेब गणपतराव फराटे पाटील आणि सुधीर बाळासाहेब फराटे इनामदार आणि सर्व दानशूर मंडळी, त्याचबरोबर वस्ताद मंडळी, या गावची बरीच मंडळी आहेत. कैलासाजी पैलवान रामनाना खंडेराव फराटे पाटील, पैलवान बाळासाहेब यशवंत कोळपे, शिरूर केसरी मांडवगण फराटेचे शिवाजी रमेशराव जगताप, स्वप्नील सतीशराव शितोडे आणि राज्य पातळीवर स्पर्धा गाजवणारे या गावचे पैलवान पहा. पैलवान श्री आत्माराम विनायकराव फराटे पाटील, पैलवान संभाजीनाना कोंडेराम फराटे पाटील, पैलवान विलासभाऊ दत्तू जगताप आणि श्री बबनराव नानासाहेब तावरे पैलवान. ही आपल्या गावचं हे वैभव आहे. आणि अनेक दानशूर मंडळींना सकाळी सर्वांचा नाव
प्राध्यापक संजयराव डफळ आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत.
जवळजवळ चौदा गट आहेत. आता चौ देणगीदार बी भरपूर आहेत. उद्या आपण सर्वांचा नाम उल्लेख, कारण दानशूर बक्षीस वितरण करतानाही, कारण कोणी एकटा हे कार्य करू शकत नाही. म्हणून साथी हात बढाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना. सर्वांनी मिळून केलेलं कार्य त्याचा आनंद वेगळा असतो. सगळ्यांनी मिळून सगळ्यांना खारीचा वाटा उचलला आहे, तेव्हा हे राष्ट्र उभं राहतं. तेवढा एवढा मोठा सोहळा उभा राहतो. प्रत्येकाचं योगदान, प्रत्येकाचं योगदान आहे. म्हणून प्रत्येक व्यक्ती म्हणजे एक शक्ती आहे. प्रत्येक व्यक्ती, कोणी काही नका देऊ द्या, परंतु प्रत्येक व्यक्ती एक शक्ती आहे. अठरा पगड जाती धर्माचे लोक छत्रपती शिवाजी महाराजांनी बरोबर घेतलं. अठरा पगड सलग सव्वा तीनशे वर्ष अन्याय आणि अत्याचार फुलत्या नखाऱ्यासारखे या भूमीवरती पडत होते. सलग सव्वा तीनशे वर्ष अन्याय आणि अत्याचार आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.